Vrishchik rashi आणि गीतेचं तत्त्वज्ञान. जगात असा एकही प्रश्न नाही की ज्याचं उत्तर भगवद्गीतेत सापडणार नाही. गीतेचं हे महत्त्व कोणीही नाकारू शकत नाही. त्यात आपली राशी म्हणजे आपला स्वभाव, आपली वृत्ती असते. त्यानुसार भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान आपल्याला काय सांगतं, राशीनुसार गीता आपल्याला काय मार्गदर्शन करते हे आपण समजून घेत आहोत. आज आपण वृश्चिक राशीचा अभ्यास करणार आहोत, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं स्वागत करते. आपण अत्यंत महत्त्वपूर्ण व नाविन्यपूर्ण अशा विषयावरील मालिका चालवत आहोत. तो विषय म्हणजे आपली राशी आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान मार्गदर्शन याचा संबंध होय. जीवनामध्ये सर्वच गोष्टी काही मनाप्रमाणे किंवा चांगल्या घडत नाही. सुखदुःख हे आपल्या जीवनाचे अविभाज्य असे भाग आहेत. व्यक्ती गरीब असो किंवा श्रीमंत असो, संघर्ष प्रत्येकाला करावा लागतो, तो कुणालाच चुकत नाही. मात्र संघर्षाचं कमी अधिक प्रमाण हे व्यक्तीनुसार ठरत असतं, कारण प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं. हे देखील सत्य आहे की ज्याचा संघर्ष जितका मोठा तितकं यश मोठं असतं. म्हणून संघर्षापासून कधीही पळ काढू नये, संघर्षाला घाबरू नये. व्यक्ती संघर्षाकडे किंवा जीवनात येणाऱ्या परिस्थितीकडे कशा पद्धतीने बघतो हे सर्वस्वी त्याच्या मूळ स्वभावावर अवलंबून असतं. आणि ज्योतिषशास्त्रानुसार मनुष्याचा स्वभाव हा त्याच्या राशीवर अवलंबून असतो. म्हणजे एखादा व्यक्ती एखाद्या परिस्थितीचा सामना कसा करेल हे त्या व्यक्तीच्या राशीवर अवलंबून असतं. एखाद्या घटनेकडे एखादा व्यक्ती कोणत्या दृष्टीने पाहिल, त्यावर कशी प्रतिक्रिया देईल हे त्या व्यक्तीच्या राशीवर अवलंबून असतं. एकाच घटनेवर वेगवेगळ्या राशीचे लोक वेगवेगळी प्रतिक्रिया देतात. राशीनुसार प्रत्येकामध्ये काही गुण असतात, दोष असतात, त्यांना ओळखून आपल्यामध्ये सुधार करणं अत्यंत आवश्यक असतं. या कामी आपल्याला भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान खूप चांगली मदत करू शकतं. खरं सांगायचं तर या विश्वात एकही प्रश्न नाही की ज्याचं उत्तर आपल्याला भगवद्गीतेतून प्राप्त होऊ शकत नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर गीतेतील तत्त्वज्ञान आपल्याला उपयोगी पडू शकतं. एखाद्या मोठ्या जलाशयातील पाणी आपल्या ओंजळीत येईल तितकंच आपण पिऊ शकतो. भगवद्गीतेतील ज्ञानाचं देखील अगदी तसंच आहे. ते ज्ञान एखाद्या मोठ्या जलाशयाप्रमाणे आहे, मात्र आपण फक्त आपल्या ओंजळी एवढं म्हणजे आपल्या पात्रते एवढं आत्मसात करू शकतो. मनुष्य आपल्या मूळ स्वभावानुसार वागतो आणि स्वभाव हा राशीनुसार ठरतो. तसंच स्वभाव आणि राशीनुसार आपल्यातील गुणदोष देखील ठरत असतात. त्यांना ओळखून जो व्यक्ती आचरण करतो तोच जीवनात यशस्वी होतो. तर या कामी भगवद्गीता आपल्याला खूप मोलाचं मार्गदर्शन करते.
गीतेमध्ये राशीनुसार म्हणजे आपल्या स्वभावानुसार देखील खूप सुंदर तत्त्वज्ञान सांगण्यात आलेलं आहे. अर्थात त्याचं वर्गीकरण आपल्याला स्वतःच करायचं असतं. गीतेतील तत्त्वज्ञानाचा आपण आपल्या बुद्धीनुसार, आपल्या पात्रतेनुसार अनेक अर्थ काढू शकतो. त्या ज्ञानाला आपल्या जीवनात उतरवू शकतो. त्यानुसार ते ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न आहे. माझ्या या प्रयत्नाला जर तुम्हाला लाभ झाला, त्यातून तुम्हाला काही प्रेरणा मिळाली, तुम्हाला भगवद्गीतेचा अभ्यास करायला लागलात तर माझे हे प्रयत्न यशस्वी झालेत असं मी समजेल. त्यामुळे आमचा हा प्रयत्न जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण वृश्चिक राशी आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान यांचा संबंध समजून घेणार आहोत. वृश्चिक म्हणजे विंचू होय. गूढ, तीव्र, शक्तिशाली आणि खोल देखील. ही रास मंगळ आणि केतू ग्रहाच्या आधिपत्याखाली येते. महत्त्वाची बाब म्हणजे ही रास जलतत्वाची आणि राशीस्वामी मंगळ ग्रह हा अग्नितत्वाचा आहे, ज्यामुळे या राशीमध्ये नैसर्गिक विरोधाभास बघायला मिळतो. ही रास नैसर्गिक कुंडलीच्या अष्टम स्थानात येते. वृश्चिक रास म्हणजे रहस्य, अध्यात्म, मृत्यू आणि पुनर्जन्माचं प्रतीक देखील आहे. हे लोक प्रखर इच्छाशक्तीचे असतात. गुपित आपल्या मनात साठवून ठेवतात. कोणत्याही गोष्टीचा सखोल विचार करतात. नात्यामध्ये प्रामाणिक असतात, परंतु यांच्या भावना तीव्र असतात. ते आपली ताकद सहसा कुणाला दाखवत नाही, पण प्रसंग आला की संपूर्ण शक्तीने उभे राहतात. त्यांचं मन संशोधक असतं. जिथे इतर माणसं घाबरतात तिथे वृश्चिक जातक बिनधास्तपणे पुढे जातो. या राशीचं जर सगळ्यात मोठं आव्हान कोणतं असेल तर ते राग आणि सूड होय. संशय घेणं, अतितीव्र भावनिकता हे यांचे दोष सांगता येतात. या अतितीव्र भावनिकतेमुळे ही रास संतुलन हरवून बसते किंवा स्वतःलाच जाळून टाकते. म्हणून आत्मनियंत्रण ठेवणं आणि आध्यात्मिक उन्नती साध्य करणं हेच तिचं खरं शस्त्र आहे. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण सांगतात की ज्याप्रमाणे मनुष्य जुने कपडे टाकून नवीन धारण करतो, त्याप्रमाणे आत्मा जुने शरीर सोडून नवीन धारण करतो. या तत्त्वज्ञानामुळे वृश्चिक राशीचा गूढपणा ओळखता येतो. मृत्यू म्हणजे शेवट नाही, तर तो नवीन प्रवासाची सुरुवात असतं. तर रास ही निसर्ग कुंडलीच्या अष्टम स्थानात येते. ही रास मृत्यू, गूढ आणि पुनर्जन्माचं प्रतीक मानल्या जाते. कठीण प्रसंगातून देखील नवीन जन्म कसा घ्यावा हे यांच्या आयुष्यावरून आपल्याला शिकायला मिळतं.
कठोप उपनिषदातील नचिकेतची कथा आपल्याला ही बाब समजवते. लहान नचिकेत मृत्यूची देवता यमाला भेटायला जातो. त्याला अजिबात भीती वाटत नाही. तो यमाला विचारतो की मृत्यूनंतर आत्म्याचं काय होतं? यम त्याला अध्यात्माचं गूढ उलगडून सांगतात की आत्मा अमर असून तो फक्त मृत्यूनंतर नवीन शरीर धारण करतो. ही कथा आपल्याला सांगते की भीतीच्या पलीकडे जाऊन गूढ प्रश्न विचारणं ही वृश्चिक राशीची ओळख आहे. त्यानुसार वृश्चिक राशीचं तत्व गूढ, तीव्र आणि खोल आहे. प्रखर शक्ती असते, परंतु वृश्चिक राशीने जर रागाचा त्याग करून आत्मनियंत्रणाने या शक्तीचा उपयोग केला तर ती शिखर गाठू शकते. वृश्चिक राशीचं खरं कार्य सांगायचं झाल्यास अंधारात प्रकाश शोधणं, मृत्यूत जीवन बघणं, गूढातून सत्याचा शोध घेणं आहे. स्वतःच्या आत्म्याच्या साह्याने स्वतःची उंची गाठ हे मार्गदर्शन तत्व भगवद्गीतेमध्ये वृश्चिक राशीसाठी देण्यात आलेलं आहे. माझी एक वृश्चिक राशीची जातिका आहे. खूप खोल, जिद्दी, गुपित ठेवणारी. तिच्या मनातलं कधीच कुणाला काही कळायचं नाही. एकदा ठरवलं की जीव तोडून काम करायची. मात्र तिच्यात एक समस्या होती. आपल्या जिद्दी हट्टी स्वभावामुळे जरा काही मनासारखं झालं नाही की तिला राग यायचा. ज्याने कुणी तिला दुखावलं असेल त्याला ती वर्षानुवर्ष माफ करायची नाही. त्यामुळे तिच्या नात्यात कटुता यायला लागली होती. तिला मी समजवलं, क्षमा शांती पवित्रम चैव, म्हणजे क्षमाशीलता, शांतता आणि पवित्रता हेच खरे गुण आहे. भगवद्गीतेमधील हा श्लोक तिच्या मनाला पटला. तिला जाणवलं की ती शक्तिशाली आहे, जिद्दी आहे, परंतु रागामुळे तिची शक्ती किंवा तिचं कर्तृत्व कमी होतं. ही बाब लक्षात आल्यावर ती आपल्या रागावर नियंत्रण ठेवायला शिकली. हळूहळू तिने लोकांना माफ करायला सुरुवात केली. ज्यांच्यावर राग धरला होता त्यांना सोडलं. डोळ्यामधून आता रागाऐवजी आत्मविश्वास झळकायला लागला होता. भगवद्गीतेमध्ये वृश्चिक राशीसाठी हेच तत्त्व दिलेलं आहे, हेच मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे की खरी शक्ती ही सूड भावनेत नसून क्षमा करण्यात आहे. जो व्यक्ती क्षमा करतो तो सगळ्यात शक्तिशाली असतो. जिद्दीपणात देखील शक्ती आहे, पण राग सोडून जर क्षमाशीलता अंगीकारली की ती शक्ती ही दैवी शक्ती बनते. भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायातील 5वा श्लोक आहे की उद्धरे आदात्म आत्मान, अर्थात स्वतःच्या आत्म्याच्या साह्याने स्वतःला उंचव.
गीतेतील हा श्लोक वृश्चिक राशीसाठी मार्गदर्शक आहे. नकारात्मकतेवर विजय प्राप्त करून स्वतःला सकारात्मकतेत रूपांतरित करण्याचा हा बोध आहे. थोडक्यात काय, तर आपल्यातील सकारात्मक व नकारात्मक अशा दोन्ही गोष्टी स्वतःला ओळखता यायला हव्यात. जेव्हा आपण त्यांना ओळखू शकू तेव्हाच स्वतःमध्ये योग्य ते बदल करू शकू. कारण ओळख करून फायदा नाही. केवळ प्रश्न माहीत असून उपयोग होत नाही, त्या प्रश्नाचं उत्तर प्राप्त करणं अधिक महत्त्वाचं असतं. ते उत्तर आपल्याला भगवद्गीतेच्या माध्यमातून प्राप्त होऊ शकतं. खरं सांगायचं तर आयुष्यातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला त्यातून प्राप्त होऊ शकतं. शिवाय भगवद्गीता आपल्याला आपल्या संस्कृतीशी, धर्माशी, अध्यात्माशी, आपल्या मूळ संस्कारांशी जोडून ठेवते. म्हणून प्रत्येकाने गीतेचा अभ्यास करायला हवा, त्यातील तत्त्वज्ञान आत्मसात करण्याचा प्रयत्न करायला हवा. आजच्या आधुनिक काळात अधिक सोपे झाले आहे, कारण आज भगवद्गीतेचा अर्थ साध्या सोप्या भाषेत देखील सहज उपलब्ध होऊ शकतो. ते ज्ञान आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं जीवन अधिकाधिक सुंदर, समाधानी आणि शांतीपूर्ण बनू शकेल. तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेल, त्यानुसार तुम्ही आपल्या जीवनात काही बदल करण्याचा प्रयत्न करणार असाल तर तसं कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत नक्की पाठवा. अशा प्रकारे वृश्चिक राशी आणि गीतेतील तत्त्वज्ञान हा विषय स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील राशीची माहिती आपण समजून घेणार आहोत. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.